नाही, लहान आहे सगळ्यात. सगळी मंडळी यांच्या माझ्याविषयी आदर बाळगत असतात, त्यांच्यावर खूप उदारपणा आहे. म्हणून आज आपण वारकरी संप्रदायातील मोठी भूमिका घेऊन जे आदरणीय हरिभक्तपरायण मधुसूदनजी महाराज चालतायत, त्यांच्या अनुषंगाने नव्वद टक्के महाराजांनी सांगितल्यामुळे जो लढा आजपर्यंत पार पडला आहे, इथून पुढे लढ्यासाठी जी जी मदत शारीरिक, स्वतः पारमार्थिक किंवा आणखी कुठल्या मार्गाने ते चालेल त्यात मी निश्चित समर्पित राहील. आज थोरामोठ्यांच्या आशीर्वादाने हा पुढं चाललेला सत्याग्रह, महाराजांनी बोललं की मला मला प्राणांतिक उपोषण करायचं आहे. महाराज पूर्ण वेळ नाही पण काहीतरी वेळ तुमच्याकरता मी देण्याचा प्रयत्न करेन. म्हणून आज ज्या शासकीय बाबीवर, शासकीय पातळीवर किंवा श शासकीय नियमात बसणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या महाराजांनी पार पडल्या त्याच्यापैकी काही असलेल्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीपैकी सगळी जाणकार मंडळी ज्या ज्यावेळेस मी म्हणजे मला हाक येईल त्या त्यावेळेस उपलब्ध राहील, म्हणून सर्वांचा ऋण आहे. नमस्कार.